विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक होतीये. ही निवडणूक बिनविरोध व्हावी म्हणून भाजप आणि काँग्रेसकडून प्रयत्न करण्यात आले. मात्र आता लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानं महाविकास आघाडीचा आत्मविश्वास बळावला असल्यानं त्यांनी एक जास्तीचा उमेदवार रिंगणात उतरवलाय. त्यामुळं 11 जागांसाठी 12 जणांचे अर्ज दाखल झालेत. परिणामी 12 जुलै रोजी निवडणूक होणार हे अटळ आहे. महायुतीकडून 9 जणांनी अर्ज दाखल केलेत. यात भाजपकडून पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोत, अमित गोरखे, योगेश टिळेकर या 5 जणांचे अर्ज आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार गटातर्फे शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर या दोघांनी अर्ज दाखल केले. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून माजी खासदार कृपाल तुमाने आणि माजी खासदार भावना गवळी यांना संधी देण्यात आली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीनंही 3 उमेदवार दिलेत. यात काँग्रेसकडून प्रज्ञा राजीव सातव, राष्ट्रवादी शरद पवार गटानं शेकापचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांना पुरस्कृत उमेदवार म्हणून उभं केलंय. तर सर्वात शेवटचा आणि चर्चेत असलेला 12वा उमेदवार आहेत उद्धव सेनेचे सरचिटणीस मिलिंद नार्वेकर. 5 जुलै रोजी अर्ज माघारीची शेवटची तारीख. तोपर्यंत एका तरी उमेदवारानं माघार घेतली तर 11 जागांवर आमदारांची बिनविरोध निवड होऊ शकते. मात्र जर सर्व उमेदवारांचे अर्ज कायम राहिले तर मात्र 12 जुलै रोजी विधानसभा सदस्यांच्या मतदानातून निवडणूक घेतली जाईल. त्यासाठी प्रत्येक उमेदवारामागं 23 मतांचा कोटा निश्चित करण्यात आलाय. परिणामी 12पैकी एका उमेदवारावर पराभूत होण्याची वेळ येईल. खरं तर काँग्रेसकडे आज घडीला 38 आमदार आहेत. त्यामुळं प्रज्ञा सातव यांना ते आरामात निवडून आणू शकतात. तसेच उर्वरित 15 मतं ते उद्धव ठाकरे यांच्या किंवा शरद पवार यांच्या उमेदवाराला देऊ शकतात. दुसरीकडं शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडेही अनुक्रमे 16 आणि 13 आमदार आहेत. म्हणजे या सर्व शिल्लक मतांचा विचार केला तर महाविकास आघाडीचा प्रज्ञा सातव आणि अन्य एक उमेदवार सहज निवडून येऊ शकतो. मात्र तिसरा उमेदवार निवडून आणायचा असेल तर त्यांना अजून 2-3 मतांची गरज आहे. ते मिळवण्याची तयारी महाविकास आघाडीनं केली आहे. म्हणजेच उद्धव सेनेचा 12वा खेळाडू असलेले मिलिंद नार्वेकर हे निवडून येण्याची शक्यता आहे. शरद पवार गटानं अजित पवार गटाचे काही आमदार फोडून जास्तीची मतं शेकापचे जयंत पाटील यांच्या पारड्यात टाकली तर मात्र अजित पवार गटाच्या 2 पैकी एका उमेदवाराला पराभूत व्हावं लागेल. हीच शक्यता जास्त दिसतीये. या सर्व उमेदवारांमध्ये सर्वाधिक चर्चेचं नाव आहे ते म्हणजे मिलिंद नार्वेकरांचं. सुमारे 30 ते 32 वर्षांपासून उद्धव ठाकरेंचे विश्वासू म्हणून राहिलेल्या नार्वेकरांना इतक्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आमदारकीची संधी मिळतीये. सध्याच्या काळात एखाद्या बड्या नेत्यासोबत 5 ते 10 वर्ष राहिलं की नेत्यांना आमदारकीचे डोहाळे लागतात. मात्र नार्वेकरांनी 3 दशकं संयम राखला. ठाकरेंसोबत सावलीसारखे वावरणाऱ्या मिलिंद नार्वेकरांचं शिवसेनेत एक वेगळं स्थान आहे.
अनेकदा त्यांना टीकेचा सामनाही करावा लागला. आतापर्यंत शिवसेनेतून जे बडे नेते बाहेर पडले त्या सर्वांनी नार्वेकरांच्या कार्यपद्धतीवर टीका केली. असं असलं तरी नार्वेकरांचा अजूनही यातील बहुतांश नेत्यांसोबत सलोख्याचे संबंध कायम आहेत. एकनाथ शिंदे 2 वर्षांपूर्वी उद्धव ठाकरेंशी बंड करून बाहेर पडले. मात्र अजूनही शिंदे आणि नार्वेकर यांच्या राजरोस भेटीगाठी होत असतात. नार्वेकरांना आपल्या गटात खेचण्याचा शिंदे प्रयत्न करत असल्याचीही चर्चा होती. मात्र नार्वेकरांनी तशी शक्यता साफ फेटाळून लावली. याच निष्ठेचं फळ म्हणून उद्धव ठाकरेंनी आता नार्वेकरांना आमदार बनवण्यासाठी सर्व शक्ती पणाला लावल्याचं दिसत आहे. एक साधा शिवसैनिक असलेले मिलिंद नार्वेकर उद्धव ठाकरेंचे PA आणि नंतर सरचिटणीस कसे बनले हा त्यांचा प्रवास खूपच रंजक आहे. शिवसेनेशी जवळीक असलेले नार्वेकर सुरुवातीच्या काळात मालाडच्या एका भागाचे गटप्रमुख होते. 1992च्या दरम्यान ते एका वॉर्डाचे शाखा प्रमुख झाले. याच दरम्यान त्यांना सर्वप्रथम मातोश्रीवर प्रवेश मिळाला. त्यांच्या कामाची पद्धत पाहून उद्धव ठाकरे खुश झाले. त्यांनी मिलिंद यांना आपल्यासोबत काम करण्याची ऑफर दिली. ती मिलिंद यांनी आनंदानं स्वीकारली. तेव्हापासून म्हणजेच 1992 पासून ते आजपर्यंत अनेक चढ उताराच्या काळात मिलिंद हे उद्धव ठाकरेंसोबत सावलीसारखे उभे आहेत. सुरुवातीला नार्वेकर मातोश्रीवर सांगेल ते काम करायचे. असाच विश्वास संपादन करून ते उद्धव ठाकरेंचे PA बनले. 2002मध्ये उद्धव ठाकरे शिवसेनेचे कार्याध्यक्ष झाले. तेव्हापासून उद्धव ठाकरे आणि शिवसेना नेते किंवा कार्यकर्ते यांच्यातील महत्त्वाचा दुवा म्हणून नार्वेकरांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. उद्धव ठाकरेंकडे त्यांच्या शब्दाला किंमत होती. मात्र अनेक नेत्यांना हे खटकायचं. बाळासाहेबांकडे पूर्वीच्या काळी आम्हाला थेट प्रवेश मिळायचा. मात्र उद्धव ठाकरेंना भेटायचं असेल तर आधी नार्वेकरांची परवानगी घ्यावी लागते, अशी तक्रार ते करायचे. पण उद्धव यांनी त्याची फारशी दखल घेतली नाही. राज ठाकरे, नारायण राणेंपासून ते अगदी एकनाथ शिंदेंपर्यंत जे जे लोक शिवसेना सोडून गेले त्या सर्वांनी नार्वेकरांवर मनमानी कारभाराचे आरोप केले. इतकंच नाही तर शिवसेनेत पद, उमेदवारी वाटपासाठी नार्वेकरांमार्फत पैसे दिले जायचे असे गंभीर आरोपही झालेत. पण त्याचा ना नार्वेकरांवर फरक पडला ना उद्धव ठाकरेंनी टाकलेल्या विश्वासावर. विशेष म्हणजे नार्वेकरांची सर्व पक्षीयात सालोख्याचे संबंध आहेत. एकनाथ शिंदेंकडेही त्यांचं अधूनमधून येणं जाणं असतं. भाजपच्या अनेक नेत्यांशीही त्यांचे जवळचे संबंध आहेत. अगदी विधान परिषदेसाठी अर्ज भरल्यानंतर काही वेळातच नार्वेकर आणि भाजपचे प्रवीण दरेकर खांद्यावर हात टाकून विधिमंडळ परिसरात गुफ्तगू करताना दिसले. तरी पण आजवर कोणत्याही आमिषाला बळी पडून त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडलेली नाही. याच 30 ते 32 वर्षांच्या विश्वासाची पावती म्हणून उद्धव ठाकरेंनी आता मिलिंद नार्वेकरांना आमदार बनवण्याचा निर्णय घेतलाय. उद्या राज्यात महाविकास आघाडीची सत्ता आलीच तर नार्वेकरांना मंत्रिपदाची लॉटरीही लागू शकते. आणि उद्धव सेनेला विरोधात बसण्याची वेळ आलीच तर ठाकरेंचा एक शिलेदार म्हणून नार्वेकर विधान परिषदेत त्यांची बाजू भक्कमपणे लढवतील असा विश्वास ठाकरेंना आहे.